H T News India, सच के साथ।
मी अब्दुल कदीर बख्श एच टी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या हिंगणघाट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि प्रत्येक पक्षांकडून प्रचार प्रसार सुरू आहे. यंदा नगर परिषद अध्यक्षपदासाठी दहा उमेदवार महिला उमेदवार आहेत आणि त्यापैकी आज आम्ही आलो आहोत सौ योगिता चंद्रकांतजी घुसे यांच्याकडे त्यांचे मत जाणून घेण्यासाठी, त्यांचे काय विचार आहे नगर परिषद निवडणुकीबद्दल, अ, या सर्व प्रश्नांचे आम्ही त्यांच्याकडून उत्तर जाणून घेऊया. तर चला जाणून घेऊ त्यांचे काय मत आहे नगर परिषद निवडणुकीबद्दल. सर्वप्रथम एच टी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अ, तुमचा अ, जे राजकीय आणि सामाजिक जे तुमचा प्रवास आहे याच्याबद्दल तुमची माहिती द्या.
माझा हा राजकीय आणि सामाजिक अ, प्रवास आहे तो लहानपणापासूनच चालू झाला आहे असं मला वाटतं. कारण की माझे बाबा पंधरा वर्ष बिनविरोध सरपंच राहिले आणि मग माझे लग्न झाल्यानंतर मला ही घुसे फॅमिली मिळाली हिंगणघाटला. ते पण सक्रिय होते समाजकारण, राजकारणात आणि मला ती सेवाभावी वृत्ती होती आणि इथे पण माझं हे चालूच राहिलं. म्हणजे समाज समाजसेवा जी आहे ती माझी चालूच राहिली.
अ, मला हे सांगा, हिंगणघाटच्या जे तीन मोठ्या समस्या कोणत्या आहात आणि ते तुम्ही कसे सोडवणार?
हिंगणघाटमध्ये फार बऱ्याच समस्या आहे. तर अ, पाणी पुरवठा समस्या आहे, खराब रस्ते, नाल्या, गडर, नेहमी नेहमी लाईट जाणे, वीज पुरवठा नेहमी नेहमी जाणे, अशा काही बऱ्याच समस्या आहेत.
अ, तुम्ही ते समस्या कसे सोडवणार लोकांसाठी?
पहिल्यांदा तर मला हा सगळा अभ्यास करावा लागेल. या नम ह्या समस्या निर्माण का झाल्या? सगळं अस्वच्छतेचं वातावरण इथे आहे. अध्यक्षपद म्हणजे माझ्याकडे आल्याच्या नंतर मी माझ्या पद्धतीने सोडवण्याचा मी त्या तो प्रयत्न करेल.
आणि तुम्ही एक महिला आहात. सध्या nagar parishad hinganghatसाठी महिला अध्यक्षपदाची जी राखीव जागा होती आणि महिला पहिल्यांदा हिंगणघाट नगर परिषदमध्ये लोकांकडून डायरेक्ट नगर परिषद नगराध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया होणार आहे. आणि महिलांसाठी तुमची काय उपाययोजना ठरणार आहे? महिलांच्या सुरक्षिततेसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
त्यांना स्वावलंबी बनवणे हे माझं पहिले पहिलं ध्येय राहील. त्या स्वतःच्या पायावर कशा उभ्या होतील?
त्यांना शिक्षणात वाव कसा मिळेल त्याकरता मी ज्या कुठल्या बंद पडलेल्या आता खूप साऱ्या शाळा आहेत, कुठलं सारं श- श- शैक्षणिक बाबतीत जे काही मागे पडलेलं जे काही आहे ते मी पूर्ववत करून करण्याचा प्रयत्न करील. आणि महिला या खूप सक्षम व्हा व्हाव्यात याकरता मी हर प्रकारे त्यांना मदत करेल. त्या माझ्यापर्यंत थेट पोहोचाव्यात हे मी त्यांना सांगेल की कुठ तुम्हा त्या- तुम्ही तुम्ही कुठलं तुम्हाला कुठलंही काम आहे तर तुम्ही हे माझ्यापर्यंत या आणि मी त्यांच्याकडे विशेष लक्ष देईल.
आणि हिंगणघाटमध्ये आता सध्याची परिस्थिती खूप अ, बेरोजगारांची झालेली आहे, त्यांच्यासाठी काम नाही आहे. त्या युवकांसाठी तुम्ही रोजगारसाठी त्यांच्या अ, कामासाठी काय उपाययोजना तुम्ही करणार?
मेन म्हणजे त्यांना योग्य दिश दिशा दाखवणे हे आपले कर्तव्य आहे. कारण की जेव्हा पैसा नसतो तेव्हा जे युवा पिढी आहे हे व्यसनाधीन किंवा वाईट मार्गाने जाण्याच्या प्रयत्नात असतात. तर मी कंपन्यांसोबत आप त्यांचे बोलणे करून देऊन स्वतः प्रत्यक्षात जाऊन त्यांना रोजगार मिळवून देणे हे माझे कर्तव्य समजून मी प्रयत्न करेल.
आणि नगर परिषद अ, प्रक्रियेत जे पारदर्शकता आणण्यासाठी आणि जे भ्रष्टाचार आहे त्याच्यात तुम्ही काय अ, ठोस अंमलबजावणी करणार आहात?
याकरता आपण एक अ, नगरपालिकेची वेबसाईट तयार करू आणि या माध्यमातून आपण जनतेशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. तसे नगरपालिकेच्या आतमध्ये काय चालू आहे, कोणते बजेट आहे, कोणत्या कामा कोणते कामं आले आहे, अ, निधी कुठला आल्या आला आहे, कुठे खर्च झाला आहे, हे हे त्या माध्यमातून आपण थेट जनतेशी, म्हणजे ते जनतेला समजायला पाहिजे, त्यांची दिशाभूल व्हायला नाही पाहिजे, दिशाभूल होऊ नये याकरता मी प्रयत्न करेल. आणि भ्रष्टाचार तर हा मला नकोच आहे.
मी कुठलंही काम या माध्यमातून केलेले नाही आणि कधी करणारही नाही.
हिंगणघाटमध्ये सुधीरबाबू कोठारी आणि माजी आमदार राजू तिमांडे यांच्या नेतृत्वात तुम्हाला कसा पाठिंबा मिळत आहे?
खूप छान पाठिंबा मिळत आहे. अहोरात्र प्रयत्न ते मला निवडून आणण्या आणण्याकरता करत आहे आणि त्यांच्यासोबत सगळे सहकारी, माननीय लोकं सगळे मला खूप सपोर्ट करत आहे. मला खूप प्रोत्साहन देत आहे. मला ते थकवू देत नाही. मला प्रचारात प्रचारात माझ्या प्रचारात नवीन जोम आणतात ते. खूप छान अ, म्हणजे खूप छान अनुभव मला हा येतो आहे.
आपण निवडून आला तर पहिली स्वाक्षरी कोणत्या कामावर करणार?
आता जो चालत आलेला जो भ्रष्टाचार आहे तो कसा नाहीसा होईल यावर मी यावर माझी पहिली स्वाक्षरी आहे.
काही एच टी न्यूज इंडियाच्या माध्यमातून हिंगणघाटकरांना तुमचा शेवटचा संदेश काय असणार?
शेवटचा संदेश हाच आहे की येणाऱ्या दोन डिसेंबरच्या मतदानाच्या दिवशी आपण योग कोणाच्याही भूलथापेला बळी न पडता योग्य उमेदवारास निवडून द्या, हीच माझी सर्व हिंगणघाटवासियांना विनंती आहे.
धन्यवाद मॅडम. या होत्या सौ योगिताताई चंद्रकांत घुसे, राष्ट्रवादी अजित पवार गटातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार. आणि अशा अजून काही उमेदवार आहे, आम्ही तुमच्यासोबत त्यांचा संवाद अ, थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तुम्ही पाहत राहा एच टी न्यूज इंडिया.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए एच टी न्यूज इंडिया।